नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Chandan Kambli आणि आज आपण आलो आहोत माईच्या नवीन घराचं गणेश पूजन करण्यासाठी. तर मी, माई, भक्ती, गोलू आम्ही सगळेजण इथे आता नवीन घरात माईच्या आलेलो आहे. माई थोडंसं आवरावर करते कारण की गणेश पूजन आहे करायचे, थोडंसं थोडक्यात छोटासा कार्यक्रम आहे. तर माईचं नवीन घर पण तुम्हाला दाखवतो. पूर्ण झालं आहे आता घर. आज गणेश पूजन आहे, आम्ही सगळेजण आलो आहे आणि वाट बघतोय भटजी काकांची. आता ते आल्यावर पूजेला सुरुवात करणार आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला माईचं घर दाखवतो आतनं कसं आहे ते. आणि मित्रांनो हे बघा, हा आहे माई, हे आहे माईचं नवीन घर. अजून बाहेरचं कंपाऊंडमधलं काम व्हायचं आहे, ते माई राहायला आल्यावर कामाला सुरुवात करणार आहोत. आणि कसं वाटते ते तुम्हाला नक्की सांगा घर. आणि हा इथे वरांडा आणि इथे झोकाळ्यासाठी हुक देखील मारलेले आहेत. झोकाळा बसवायचा आहे. इथे आहे गोलू, काहीतरी करतोय मोबाईलवर. आणि हा आहे हॉल, हॉलला POP केलेला आहे. हे बघा असं. इथे गणेश पूजनाचा कार्यक्रम होणार आहे. इथे देवारा वगैरे सगळं आणलेलं आहे आणि इथे देव बसवणार आहोत आम्ही. आणि इथे आहे किचन. हे बघा, हे किचन सध्या तात्पुरतंच हे केलेलं आहे, शेगडी छोटीशी. आणि हा आहे पाठचा दरवाजा, माई साफसफाई करते. आणि इथे आहे कॉमन संडास बाथरूम. इथे गॅस गिझर बसणार आहे. सध्याला आपण इकडचा सिलेंडर काढून तिकडे लावलाय. अजून सामान सगळं आणायचं आहे. हा आहे पाठचा दरवाजा, हा बघा. आणि इथे आहे विहीर, दोन नारळाची झाडं लावलीत छोटी. आणि हा आहे मास्टर बेडरूम. बघतीच माझी बायको सगळी झाडू मारून घेते. ओके. आणि हा आहे दुसरा बेडरूम, मास्टर बेडरूम आहे हा देखील. हे बघा, अजून मागनं हे हा बघा असं आहे. ओके. आणि हे आहे असं माईचं घर. आणि आता इथनं आपण परत आलोय हॉलमध्ये. कसं वाटलं माईचं नवीन घर नक्की कमेंट्स करून सांगा.
आणि तुम्हाला बाहेरचं हे दाखवतो. हे बघा, आता इथनं आपण बाहेर आल्यावर हा जो मेन रस्ता आहे रत्नागिरी करबुडे म्हणजे मजगाव रोड. आणि इथे ही मोठी बिल्डिंग दिसते, झूम करून दाखवतो तुम्हाला. ही कोस्टगार्डची बिल्डिंग आहे. आणि ह्या साईडला इथे तुम्हाला दिसणार नाही, पण समोर विमानतळ आहे. अगदी विमानतळाच्या जवळच, अगदी हमरस्त्यावर हे घर आहे. धन्यवाद.